पीकेव्हीमधील शेतमजूर, प्रकल्पग्रस्त मजूर यांच्या न्याय हक्कासाठी रवी राठी यांचे अन्नत्याग उपोषणाला भाजप नेते डॉ. अशोक ओळंबे व संजय चौधरी यांनी दिला पाठिंबा. डॉ. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत येत असलेल्या वणी रंभापूर प्रक्षेत्रावरील प्रकल्पग्रस्त मजूर तथा रोजगार मजूर यांच्या विविध समस्यांबाबत रवी राठी व प्रकल्पग्रस्त मजूर तथा शेतकरी मजूर यांनी एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉ. पंजाबराव कृषी विद्यापीठ मुख्य गेटसमोर अन्नत्याग उपोषण सुरू केले. या सुरू असलेल्या उपोषणाला आज वीस सप्टेंबर रोजी भाजपा नेते डॉ. अशोक ओळंबे व संजय चौधरी यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी त्यांना जाहीर पाठिंबा दिला.
नमस्कार. मी या ठिकाणी जे प्रकल्पग्रस्त मजूर आहेत आणि जे कंत्राटी पद्धतीनं काम करत आहेत रोजंदारीमध्ये, आणि वर्षातून मला वाटते एकशे एकोण एकोणऐंशी दिवसच रोजंदारी मिळते, काम मिळतो आणि अत्यल्प प्रमाणात त्याचा मोबदला मिळतो. आज आपण कुठेही गेलो तर एकशे ऐंशी रुपयामध्ये काहीच होऊ शकत नाही. त्या परिस्थितीमध्ये तुमच्या ज्या जमिनी गेल्या त्या जमिनीचा जो मोबदला असेल किंवा त्यामध्ये तुम्हाला नोकरीमध्ये समाविष्ट करण्याचा जो प्रश्न आहे, खरोखर हा योग्य प्रश्न आहे. मला असं वाटतं की शासनानं आता रविभाऊ राठी या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं, तुमच्या समर्थनार्थ मी सुद्धा डॉक्टर अशोक ओळंबे भाजपाचा महाराष्ट्र प्रदेश सचिव आहे ओबीसी मोर्चाचा, मी मी सुद्धा तुमच्या सोबत आहे. तुमच्या आंदोलनाला एक सहकार्य म्हणून, एक सह सहयोगी म्हणून मी तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहो. तुमच्या ज्या न्याय हक्काच्या ज्या मागण्या आहेत, मला वाटते शासन याच्यामध्ये निश्चितच लक्ष घालणार आहे. सर्वप्रथम मी रवी भाऊचे अभिनंदन करेल की या ज्या तुमच्या वाजिबी मागण्या आहेत या मागण्यांना तुम्ही त्यांनी शासनासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. उद्या या ठिकाणी कृषी मंत्री असतील, पालकमंत्री असतील या ठिकाणी येत आहे आणि आज जर आपण संघटित असू तर आपण काही करू शकतो. मला असं वाटतं की संघटन ही शक्ती आहे. या ठिकाणी तुम्ही सर्व माता भगिनी, माझे बंधू, ज्येष्ठ सहकारी आणि युवा सर्व उपस्थित आहेत आणि या तुमच्या न्यायोचित ज्या मागण्या आहेत ह्या निश्चितच शासन पूर्ण करेल असे मला म्हणजे आश्वस्त आहो मी की जर आपण कुठलंही काम एकीचं बळ मिळते फळ असं म्हणतो ना आपण, आज तुम्ही या ठिकाणी सर्व आलात, मी तुमचं अभिनंदन करतो की आपण काही आंदोलनासाठी किंवा मोर्चा काढण्यासाठी नाही आलो. आपण आपल्या न्याय हक्काच्या ज्या मागण्या आहेत, आपण जे काम करत आहोत त्याचा आपल्याला मोबदला पाहिजे, आपल्याला फुकटचं काही पाहिजे नाही आहे. तर यासाठी मला वाटते की शासन निश्चितच याच्यामध्ये लक्ष घालील. मी रविभाऊ राठी आणि या सर्व सहकारी त्यांचे या ठिकाणी बसलेले आहेत. सर्व आपले प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत, शेत म्हणजे मजूर आहेत. शासनाकडे मला वाटते सहा हजार एकर जमीन आहे, त्याच्यापैकी तीन हजार एकर तर पडीत आहे. आज एवढं मोठं काम आहे, असं नाही की बा काम नाही आहे, तर तुम्हाला पूर्ण वेळ काम मिळालंच पाहिजे असं आवर्जून मी म्हणजे या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि एकशे ऐंशीचा जो तुमचा पगार आहे, मला वाटतं की एकदम टोकळा पगार आहे. या पगारात काही आजकाल आपण भाजीपाला घ्यायला गेलो तर एका दिवसाचा भाजीपाला शंभर रुपये होत नाही. तर यासाठी सुद्धा आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि सोबत राहणार आहोत. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.